वल्लभशेठ बेनके साहेब असेल, त्यानंतर मी असेल, आम्हाला भरपूर काम करता येतं, हे निश्चित प्रकारे आम्ही आमचं भाग्य समजतो. मातेचा आशीर्वाद या गावाने पंचक्रोशीला लाभलेला आहे आणि तोच आशीर्वाद प्रत्येक नागरिक आणि आमच्या बेनके परिवारावर आहे. म्हणून देवीचा ब वर्गाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा असेल हा वल्लभशेठ बेनके साहेबांमुळे मिळाला आणि त्यानंतर त्याला जवळपास दीड कोटी रुपयाचा निधी आणण्यामध्ये मी आमदार झाल्यापासून जेव्हा तो आम्हाला आणता आला, हे निश्चित प्रकारे देवाची आणि देवीची सेवा करण्याचं भाग्य आमच्या पदरात आलं असं आम्ही समजतो. या गावात अनेक कामं आपण मंजूर केली, त्याची कामही चालू आहे. मोठं काम म्हणजे नारायणगावच्या स्टँडपासून जुन्नर रोडला जो कॉन्क्रीटचा रस्ता जातो तो रस्त्याचं काम आता प्रगतीपथावर आहे. स्टँडपासून खोडद रोड आणि थेट खोडदपर्यंत असं खूप मोठं काम आपण मंजूर केले, ते प्रगतीपथावर आहे. या गावातले अनेक रस्ते, काही सभागृह, जिथे लोकांना गरज असेल तिथे पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात तिथं प्लॅनिंग, आणि विशेषतः नारायणगावमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याचा शंभर खाटांचं जवळपास नव्वद कोटी रुपयाचं आपण ते मंजूर केलं, टेंडर प्रोसेसला आहे आणि आता उद्या परवा दिवशी वर्क ऑर्डर होईल. असं तब्बल कोट्यावधी रुपयाचे काम आपण या गावामध्ये करण्यामध्ये यश प्राप्त केलं. या गावात विकासाच्या राजकारणामध्ये कुणी कोणाच्या आड आलं नव्हतं, पण अशी वेगळी परिस्थिती आणि अनुभव मला आमदार झाल्यापासून इथं पाहायला मिळाले. विशेषतः हा जो रस्त्याचा आम्ही आज इथं भूमिपूजन करतोय हा डीपीसी मधून नागरी सुविधातून मंजूर झालाय असं होडगे साहेबांनी, परदेशी साहेबांनी ते सांगितलेलंच आहे. पण ते मंजूर केल्यानंतर ग्रामपंचायतच्या एनओसीज आणि काही गोष्टी पाहिजे होत्या, ते काही कारणास्तव आम्हाला वेळेत मिळतच नव्हतं. विशेषतः बीडीओ पातळीवर आम्हाला ते सांगावं लागलं आणि राजकीय संघर्ष लोकांचं राजकीय संघर्षातून लोकांचं नुकसान होऊ नये याच्याकरता त्यांनी लक्ष घातलं आणि ते एनओसीज आणि कागदपत्राची पूर्तता झाली. सरकारचा नियम आहे की दहा लाखापर्यंतची जी काही कामं असतील ती ग्रामपंचायत स्तरावर त्याची निविदा करायची. आता तो नियम सरकारने बदललेला आहे. दहा लाखापर्यंतचे कामं असेल तर ते जिल्हा परिषदला टेंडर होत होता, पण हे पूर्वीच्या डीपीसी मधलं काम असल्यामुळे ग्रामपंचायतीने त्यांच्या पातळीवर निविदा केली, ती निविदा प्रक्रिया पूर्ण झाली.
ग्रामपंचायतीने त्यांचा कोण ठेकेदार ठरवायचा तो ठरवला आणि तदनंतर आम्हाला असं लक्षात आलं की दोन दिवसापूर्वी ग्रामपंचायतच्या कारभाऱ्यांनी वेगळ्याच नेत्याला घेऊन ह्या गावातल्या अनेक भूमिपूजनाचा कार्यक्रम केला. आणि म्हणून ह्या लोकांना माहीत आहे की पहिल्या दिवसापासून त्यांची माझ्याकडे मागणी जी काही मंजुरी केली आपण, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हे लोक संघर्षाने पेटून उठले आणि ते म्हणले तुमचा चांगला स्वभाव आणि तुमच्या चांगल्या गुणाने तुम्ही कामं तर करतात, पण अशा गैरप्रकारे जर काही लोक जर वागत असतील तर आम्हाला नारायणगावमध्ये तुम्ही स्वतंत्र वेळ द्या आणि आपण आत्ताच्या डीपीसी मध्ये केलेले कामं त्याचं आम्हाला भूमिपूजन आणि उद्घाटन करायचं. त्याची मी सविस्तर माहिती घेतली. डीपीओ इंदलकर साहेब असतील, परदेशी साहेब, होडगे साहेब यांच्याशी कन्फर्म करून हा रस्त्याचं काम डीपीसी मधून कोणी आणलं, काय आणलं आणि वेगळ्या पद्धतीने जर मार्गाने काम करत असतील काही लोक तर हे नारायणगावच्या दृष्टिकोनातून शोभनीय नाही. माझी अजूनही आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने माध्यमांच्या माध्यमातून विनंती आहे की ह्या गावात हुकुमशाही चालत नाही, ह्या गावात दादागिरी चालत नाही. एक कल्ली पद्धतीने जर एखादा व्यक्ती वागत असेल तर त्याला गाव कुठल्या कुठं बसवतं ह्या गावाने त्याचे अनेक अनुभव पाहिलेले आहेत. म्हणून पायात पाय घालण्यापेक्षा हातात हात घालून आपल्या गावचा समृद्धीने विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया. मीच म्हणतो तसं जर गावाचाच कारभार चालणार अशी जर प्रवृत्ती असेल तर त्याला अपप्रवृत्ती म्हणतात आणि ही अपप्रवृत्ती कितीही संघर्ष करायला लागला तरी आम्ही लवकरात लवकर ती बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. शेवटी हे गाव वल्लभशेठ बेनके साहेबांचं आहे. या गावाच्या प्रती ज्या ज्या गोष्टी लागतात ते निश्चित प्रकारे पूर्णत्वास नेण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पर्यटनाचा आराखडा आम्ही तयार करतोय. त्या पर्यटनाच्या आराखड्याच्या मध्ये कुणी किती आणि कसाही जरी शब्द दिला असेल तरी विठाबाई नारायणगावकर यांचं स्मारक आणि त्यांच्या नावाने एक नाट्यगृह ह्या गावात निर्माण व्हावं याच्याकरता आम्ही पाऊल उचललेलं आहे आणि पर्यटनाच्या आराखड्यातून हे स्मारक आणि त्याचं नाट्यगृह उभं करण्याचं काम आम्ही निश्चित प्रकारे करू. मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित झालात. मी आपल्या सर्वांचा मनपूर्वक आभार तर मानतोच, पण पुढे अनेक ठिकाणी आपल्याला जायचंय, सविस्तरपणे बोलता येणार नाही म्हणून आत्ताच्याच कार्यक्रमात बोलतोय. आपण सर्वांनी जे उत्स्फूर्तपणे स्वागत केलं त्याबद्दल आभार तर मानतोच, पण एक गोष्ट मला आठवली. मी जेव्हा गणपतीच्या निमित्ताने नारायणवाडीत आलो होतो तेव्हा नारायणवाडीच्या लोकांनी मला सांगितलं, अरविंद होता तिथं, काय म्हणाला, बेनके साहेबांनी जेव्हा सुरुवात केली त्यांच्या प्रचाराला आणि सगळ्या गोष्टीला, ते त्यांनी नारायणवाडीतून केली केली की नाही? तर आज आपण आपल्या आमदारकीचा प्रचार आजपासून या नारायणगावच्या नारायणवाडीतून सुरुवात केला आणि मी नारळ वाढून नाही तर आमचे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, मग अशोक शेठ असतील आणि इथं उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, विलास शेठ, कैलास शेठ, हे सगळेजण, सोपान शेठ असतील, सर्वजण यांच्या साक्षीने आपण केलाय. या तालुक्याची सेवा आपण आज केलेली आजपर्यंत केलेली आहे. पुढेही या तालुक्याची सेवा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे कटिबद्ध राहूया आणि पुढच्या दृष्टिकोनातून कार्य करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
कार्यसम्राट आमदार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.